उद्या आषाढी एकादशी आहे आणि एकादशीसाठी आपण आज बनवतोय मस्त अशी खोबऱ्याची छान अशी मिठाई. खूप सोपी आहे करायला, गॅस पेटवायची सुद्धा गरज नाही. इतकी सोप्या पद्धतीने झटपट ही मिठाई तयार होते. खूपच मस्त अशी रसभरी ही मिठाई आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा उद्यासाठी तरी. बघू शकता मी तुम्हाला खोलून दाखवते, एकदम रसरशीत अशी झालेली आहे आणि खूपच टेस्टीही लागते. नक्की बनवा या पद्धतीने. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे छोटा ग्लास आहे तो भरून मी साखर घेतलेली आहे, एकदम छोटा आहे. त्यानंतर इलायचीचे दाणे काढून टाकलेले आहेत. तर आता यामध्ये आपला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. डेसिकेटेड कोकोनट भेटतं ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, नसेल तर तुम्ही खोबरंसुद्धा किसून टाकू शकता, त्याने सुद्धा छान चव येते. तर याने मी एक ग्लास साखर घेतली, तर दीड ग्लास मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, खोबऱ्याचा कूट घेतलेला आहे. याला आता आपला वाटून घ्यायचा आहे. तर वाटून घेतला अशा प्रकारे, जास्त बारीकसुद्धा नाही झालेलं, तर अशा प्रकारे झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. दूध इथे थोडंसं कोमट करून घ्यायचं किंवा अगोदर तापवलेलं असेल तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. यामध्ये एक चमचा भरून तूप टाकून घ्यायचं, त्यामुळे मिठाईची चव जी आहे ती खूप छान येते. तर इथे दूध थोडंसं कोमट करून घ्यायचं, जास्त गरमसुद्धा करायचं नाही. आता यामध्येच मी हे टाकून घेणार आहे, किंवा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये काढून नंतर वरून थोडं थोडं टाकू शकता आवश्यकतेनुसार. तर तिथे दूध जास्त झालेलं दिसेल, परंतु कोकोनट किंवा ते नारळ जे आहे ते ना दूध ऑब्झर्व करतं, त्यामुळे ते क घट्ट होणार आहे. थोडा वेळ असं ठेवून द्यायचं. तर बघू शकता दोन तीन मिनिटानंतर अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे. अजून थोडंसं सुद्धा घट्ट होऊ शकतं, जास्त पातळ पण करायचं नाही, जसं आवश्यकतेनुसार लागेल तसंच तुम्ही टाकायचं. तर इथे मी आता घट्ट करून घेतलेला आहे, म्हणजे झालेला आहे अशा प्रकारे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. दोन रंगामध्ये जर बनवायची असेल तर तुम्ही क फूड कलरसुद्धा इथे वापरू शकता. तर इथे मी पिवळ्या रंगाचा कलर वापरलेला आहे. तर हा पिवळा रंग थोडासा टाकून घ्यायचा एका भागामध्ये आणि दुसरा पांढराच ठेवायचा. रंग नसेल तरी चालेल, कारण पांढरंसुद्धा छान वाटते आणि खायलासुद्धा खूप सुपर टेस्टी असते. नक्की एकदा या पद्धतीने बनवून बघा. हे थोडंसं सैलसर झालेलं आहे, तुम्ही आवश्यकतेनुसार जसं हवं आहे तसं तुम्ही म्हणजे दूध टाकू शकता. याला जर ठेवलं फ्रीजमध्ये सेट करायला तर एकदम परफेक्ट होईल, परंतु मी लगेचच बनवणार आहे. सेट होण्यासाठी सुद्धा बराच वेळ लागतो त्याला, कारण पातळ झालं असेल तर मग सेट व्हायला टाईम लागतो. त्यानंतर एक डब्बा घ्यायचा किंवा तुम्ही काही घेऊ शकता, प्लेट डब्यामध्ये हे अशा प्रकारे तूप लावून घ्यायचं आणि वरून हे मिश्रण पांढऱ्या कलरचं अगोदर टाकायचं किंवा पिवळं टाकलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर मग याचा थर असा दाबून द्यायचा आणि वरून हा पिवळ्या कलरचा जो आपण थर बनवलेला आहे तो वरून लावायचा आहे. दोन कलरमध्ये आपली एकदम परफेक्ट अशी मिठाई तयार होते. तर याला फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही थंड करून घेऊ शकता, एकदम सेट होण्यासाठी सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेर जरी पंधरा मिनिटांसाठी ठेवलं तरी पण छान अशी सेट होते.
तर इथे मी सगळा पांढरा थर जो आहे तो डब्यावरती एका साईडला लावून घेतलेला आहे आणि वरून हा आता पिवळ्या कलरचा लावून घ्यायचा आहे. एकदा उद्यासाठी ही मिठाई गोड खावंसं वाटत असेल किंवा मग उपवासासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची नारळाची मिठाई एकदा बनवून खा, खूपच टेस्टी भन्नाट चवीची लागते. तर आता पांढरा थर लावून घेतलेला आहे. आता वरून आता हा पिवळ्या कलरचा थर जो आहे तो आपण लावून घेऊयात आणि लगेच मी तुम्हाला कट करून दाखवते. सेट होण्यासाठी तुम्ही ठेवू शकता, नंतर थोडीशी घट्ट होऊ शकते ती, परंतु मी लगेचच क अशा प्रकारे दाबून देणार आहे आणि तुम्हाला कट करून दाखवते. एकदम छान अशी रसभरी आपली इथे मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि कशी वाटली एकदम सोपी पद्धत नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. तर पा पिवळा थरसुद्धा मी वरून लावून दिलेला आहे. अशा प्रकारे दाबून घ्यायचं म्हणजे सेट होईल व्यवस्थित. त्यानंतर लगेचच तुम्हाला मी कट करून दाखवते. खूप छान अशी रसभरी होते आणि खूपच टेस्टी चविष्ट लागते ही मिठाई. तर बघू शकता मी लगेचच कट करून दाखवते. मी याला सेट करायला सुद्धा ठेवलेलं नाही किंवा काहीच नाही. अशा प्रकारे दाबून दिलं आणि वड्या करून घ्यायच्या किंवा तुम्ही याचे लाडूसुद्धा बनवू शकता. आकार वेगवेगळे पद्धतीने तुम्ही देऊ शकता. एकदम अशी मस्त झालेली आहे, एकदम रसरशीत झालेली आहे ही मिठाई. तर मी ते कट करून घेतलेली आहे आणि खूपच सुपर टेस्टी, चवीला एक नंबर आहे. दोन कलरमध्ये आपली ही मिठाई जी आहे ती तयार झालेली आहे. बर्फी म्हणू शकतो आपण नारळाची. तर अशा प्रकारे दिसत आहे. सेट करायला ठेवली नाही, थोडीशी पातळसर दिसत असेल. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवली दोन तीन मिनटं किंवा मग दहा मिनटासाठी तरीसुद्धा छान सेट होते. तर अशा प्रकारे दिसत आहे. तुम्हाला एक फोडूनसुद्धा दाखवते मी. तर एकदम भन्नाट चवीची आहे, एकदम रसरशीत झालेली आहे. तोंडामध्ये टाकताच विरघळेल अशी हिची चव आहे. खूपच छान आहे. दोन कलरमध्ये मिक्स झालेली आहे आणि एकदम छान दिसत आहे. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.